दृष्टांत सांगते. एकदा नारद वेतावेगात श्रीराम प्रभूंना भेटण्याकरता अयोध्यात गेला. प्रभूने त्यांचं स्वागत केलं, पूजा वगैरे झाली, गप्पा चालू होत्या. नंतर नारदाने प्रभूला विचारलं, प्रभू तुमच्याकडे भक्ताची यादी आहे का हो? प्रभू म्हणले हो. मग नारद म्हणला, प्रभू मला पाहायला भेटेल का? मग नंतर प्रभू म्हणले हो. मग प्रभूने त्याला भक्ताची यादी दिली. त्याने त्या भक्ताच्या यादीचं पहिलं पेज काढलं तर त्याच्यामध्ये नारदाचं नाव होतं पहिल्या नंबरला. नारद खूप खुश झाला. मग नंतर नारद म्हणजे कोणता नारद सांगा बरं? नारद म्हणजे कळीचा नारद. मग तो म्हणला त्याच्यामध्ये त्याने पूर्ण पाहिली, त्याच्यामध्ये हनुमंताचं नाव नव्हतं. मग नंतर ते म्हणला चला आपण हनुमंताला चिडवायला जाऊ. मग ते हनुमंताच्या घरी गेला आणि हनुमंताला आवाज दिला हनुमंता म्हणून. मग हनुमंत म्हणला काय बरं नारदजी काय झालं? ते म्हणला तू इतकी प्रभूची सेवा काऊन करतो? कारण की भक्ताच्या यादीमध्ये तुझं नावच नाही. मग त्या हनुमंत म्हणला कदाचित प्रभूला माझी सेवा पसंत नसेल, पण मी भक्ताची यादी देण्याकरता प्रभूची सेवा नाही करीत, कारण मला आवड आहे म्हणून मी करतो. नारद म्हणला ते सर्व ठीक आहे रे, पण तुझं लास्ट नंबरला तरी नाव पाहिजे होतं. मग ते म्हणला कदाचित प्रभूने तुला दुसरी यादी दिली असन, पहिली यादी तर प्रभूने कपाटामध्ये ठेवून दिलेली आहे. नंतर नारद पुन्हा प्रभूकडे गेला आणि प्रभूला म्हणला, प्रभू मला तर भक्ताची पहिली यादी पाहिजे होती, तुम्ही तर दुसरी यादी दिली. मग प्रभूने त्याला पहिली यादी दिली. त्याने त्या पहिल्या यादीच्या भक्ताचं पहिलं पान काढलं तर त्याच्यामध्ये पहिल्या नंबरला हनुमंताचं नाव होतं. नारद म्हणला प्रभू की असा भक्तामध्ये भेदभाव काऊन? प्रभू म्हणलं की दोन भक्ताची यादी आहेत. पहिला भक्ताची यादी की जे मला आवडतात, ज्यांना मी आवडतो, आणि दुसरी भक्तांची यादी की मला जे भक्त आवडतात. म्हणून नाथ महाराज म्हणतात की भक्ताच्या सहवासात देव असतो. पण कोणत्या भक्ताच्या सहवासात देव असतो? राव भक्त जिथे असतात तिथे देव नक्कीच असतो. तुका म्हणे जेथे वैसे भक्त राव तिथे देव नांदे संदेह नाही. विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
संत तुळशीदास म्हणतात, ए राम मैं बारह बार कहता हूँ तू मेरा है, लेकिन तू एक बार कह दे हे तुलसी तेरा है. म्हणजे मी पुन्हा पुन्हा म्हणतो की हे राम माझा आहे, परंतु तू एकदा म्हण की तुळशी तुझा आहे, मग त्या भक्ताचा उद्धार होईल. आपण नुसतं टाळ कुठीत काय म्हणण्यात अर्थ आहे का? ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा, तो ज्ञानोबाच म्हणला पाहिजे हे भक्त माझा आहे, मग त्या भक्ताचा उद्धार होईल. मी तुम्हाला आवडत्या भक्ताचे दृष्टांत सांगते. एका माणसाला चार मुलं होते. ते बाजारात गेला आणि त्या चार मुलांना चार लाडू आणले पातळ पिशवीमध्ये. ते मुलं खेळू लागले. त्या मुलांना लाडू दिसले. पहिला मुलगा आला, तो रडू लागला.
मग त्याच्या वडिलांनी त्याला लाडू काढून दिला. दुसरा दुसऱ्याने मात्र हिसकून घेतलं. तिसरा आलता पण फक्त लाडूच्या आशाने पाहू लागला. चौथा तर आपल्या मस्तीमध्येच होता. जे रडू लागला ना ते अर्थ भक्त होता. जो हिसकून घेऊ लागला ना तो अर्थार्थी भक्त होता. आणि जो आलता फक्त लाडूच्या आशेने पाहू लागला ना तो जिज्ञासू भक्त होता. जो आपल्या मस्तीमध्ये होता ना तो ज्ञानी भक्त होता. रामास इतर भक्तापेक्षा ज्ञानी भक्त खूप आवडतात. विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
तुम्ही म्हणता की महाराजांनी कीर्तन जर सांगितलं पण जोक एक पण नाही सांगितला. पण मी अभंगाला सोडून अभंगाला धरून दुसरं काहीही सांगित नाही, परंतु तुम्ही नाराज होणार म्हणून मी काही जोक सांगते. आता नाव पण लय चॅप्टर ठेवायले तो नाव शांती नसलेली भांडण आणती. नाव गंगाधर आणि अंघोळ नाही महिनाभर. नाव द्वारका आणि चोरून खाती खारका. आता एका आजीला झाली नात, त्या नातीचं नाव चांगलं ठेवायचं ना, जनाबाई मुक्ताबाई कान्होपात्रा, सुंदर जसं नाव ठेवायचं ना. म्हातारी बघायची टीव्ही, नाव काय ठेवलं? पप्पी. आता पप्पी कुठं नाव असतं का बरं? पप्पी आजी माय गेली संबंधित चोयला कुठं आळंदीला. दर्शन झालं, एसटीमध्ये बसायचं तर जागाच नाही. दिवस मावळला, रात्र झाली पण त्यांना काय जागा नाही भेटली. मग रात्री सहा वाजता एसटीच्या खाली एक कंडक्टर उतरला. आजी माय काठी टेकत काठी टेकत त्या कंडक्टर पशी गेली. म्हणाली, कंडक्टर दिवस मावळला, रात्र झाली पण मला काय जागा नाही भेटली, तू मला नको घेऊ पण माझी पप्पी घे. आय पप्पी घे. कंडक्टरला जाग्यावर अटॅक आला ना, दवाखान्यात नेला. आजी माय सफरचंद घेऊन गेली आणि म्हणाली, आता तरी माझी पप्पी घे. तो कोमातच गेला. शुद्धीवर आल्या. आजी माय म्हणली, आता झोपायची वेळ आली, आता तरी माझी पप्पी घे. कंडक्टर म्हणला, आजी माय तुमचं म्हणणं तरी काय होतं? मला एक नात आहे आणि तिचं नाव आहे पप्पी. मी म्हणू लागले तिला एस टी मध्ये बसून घे असं माझं म्हणणं होतं. पहिले सांगायचं ना, दोन सोया खुपसायला गेलो असतो का मी? आता एकाने मला विचारलं, कीर्तन करताना धोतर का घालतात? आम्ही का आता बरमुड्यावर कीर्तन करू का बरं? एक मला म्हणलं, कीर्तन करताना कंबर का बांधतात? आम्ही का आता नडलं बांधू का? एक मला म्हणला, हरिपाठच का? मी म्हणलं त्या बापाचं चरित्र.
आता मुलं पण चॅप्टर निघाले. तो एका मास्तराने एका मुलाला प्रश्न विचारला, तुला चॅप्टर येले सांग बरं तुझा जन्म कधी झाला? तो म्हणला सर माझा जन्म नाही बुधवारी झाला. सर तुमचा जन्म कधी झाला? सर म्हणले माझा जन्म रविवारी झाला. सर तुम्ही सर असून खोटं बोलू नका, का रविवारी जन्म होतच नाही का? रविवारी तर सुट्टी असती. आता जन्माचा सुट्टीचा काय फरक सांगा बरं. सर म्हणले गपची बस, तुला बेल्टच काढून मारेन. तो म्हणला मारू शकत नाही का? बेल्ट काढा तुमची पॅन्टच गवून जाईल. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
दोन मित्र होते, एक होता सखाराम, एक होता तुकाराम. सखाराम खूप गदा होता आणि तुकाराम खूप हुशार होता. तुकाराम दहावी पास झाला, अकरावी पास झाला, बारावी पास झाला, आता फक्त नोकरी लागायची होती. मग सरने तुकारामाला बोलविलं आणि त्याला पहिला प्रश्न विचारला की आपले भारताचे पंतप्रधान कोण? तो म्हणला नरेंद्र मोदी. पास झाला. दुसरा प्रश्न विचारला की आपण भारत स्वतंत्र कधी झाला? एकोणीसशे बेचाळीस पासून प्रयत्न चालू होता आणि एकोणीसशे सत्तेचाळीसला झाला, पास झाला. तिसरा प्रश्न विचारला की आपण चंद्रावर राहू शकतो का? शास्त्रज्ञांनी शोध चालू लावला आहे, राहू शकतो, कदाचित राहू शकतो. आता आली सकारामाची बारी. तुकारामाने प्रश्न उत्तर सगळे सकारामाला आता सांगून टाकले. मग सरने सकारामाला बोलविलं आणि त्याला पहिला प्रश्न विचारला तुझं नाव काय? ते म्हणला नरेंद्र मोदी. सरने त्याला दुसरा प्रश्न विचारला तुझा जन्म कधी झाला? एकोणीसशे बेचाळीस पासून प्रयत्न चालू होता आणि एकोणीसशे सत्तेचाळीसला झाला. सर म्हणले येडा झालात का काय? ते म्हणला नाही, शास्त्रज्ञाने शोध चालू लावला आहे. गुरुजी वर्गामध्ये आले, पप्प्याला उठविलं. पप्पाला म्हणले की तुझ्या डाव्या हाताकडे पूर्व दिशा आहे, तुझ्या उजव्या हाताकडे पश्चिम दिशा आहे, समोर उत्तर येतं मागं. ते मला माझी फाटकी चड्डी. सर म्हणले गदाड्या फाटकी चड्डी कुठून येईन रे? तुझ्या डाव्या हाताकडे पूर्व दिशा आहे, तुझ्या उजव्या हाताकडे पश्चिम दिशा आहे, समोर उत्तर तर मागं दक्षिण असायला पाहिजे, फाटकी चड्डी कुठून आली रे? संतांचं ऐका, संतांचं ऐकलं तर बरं होईल, त्यांचं जर नाही ऐकलं तर परिणाम सुद्धा भोगावे लागतील. काय परिणाम आहेत ऐका. हे जरी नाही कळालं तरी दुसरा येईना, हे जरी नाही कळालं,
हे जरी नाही कळालं तरी दुसरा येईल, हे जरी नाही कळालं,
हे जरी नाही कळालं तरी दुसरा येईना, हे जरी नाही कळालं तरी
हे जरी नाही कळालं तरी दुसरा येईल, हे जरी नाही कळालं.
आय सरत शेवटी बा हे काळ बांधून न्यायीना, सरत शेवटी बा हे काळ बांधून नेईना.
सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा काळ बांधून नेईल.
ओ एका जनार्दनी आमचे काय बा जाईल,
एका जनार्दनी आमचे काय बाजाईल,
जनार्दनी आमचे काय बा जाईल.
ओ एका जनार्दनी आमचे काय बाजाईल.
पिंगळा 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 माधवारी, बोले बोले तो देखा पिंगळा माधवारी.
पिंगळा माधवारी बोल बोलत देखा पिंगळा माधवारी, बोल बोलत देखा पिंगळा माधवारी, बोल बोलत देखा पिंगळा माधवारी, बोल बोलत देखा.
ए वर्तमान कोटी दादा वर्तमान कोटी,
हे वर्तमान कोटे दादा वर्तमान कोटे, लटकेन बोलू आम्ही वर्तमान कोटे, लटकेन बोलू आम्ही वर्तमान कोटे,
वर्तमान कोटी दादा वर्तमान कोटी, नटिकीनं बोलो आम्ही वर्तमान कोटी,
लटकेन बोलू आम्ही वर्तमान कोटे,
वर्तमान कोटी दादा वर्तमान कोटी,
हे वर्तमान कोटे दादा वर्तमान
नटिकीनं बोलो आम्ही वर्तमान कोटी.
हे लटकेन बोलू आम्ही वर्तमान कोटे. बाई पिंगा ग पिंगा ग बाई पिंगा, पिंगा ग बाई पिंगा ग पिंगा ग बाई पिंगा.
अवघा धागड धिंगा ग,
अवघा दांगड धिंगा ग, अवघा दांगड धिंगा ग, अवघा दांगड धिंगा ग, अवघा दांगड धिंगा ग, अवघा दांगड धिंगा ग, अवघा दांगड धिंगा ग, अवघा दांगड धिंगा ग, अवघा दांगड धिंगा ग.
ओ सुया घ्या मनी घ्या,
हे सुया घ्या पोत घ्या, हे ताताच तात मला घ्या ग कुणी, हे कुंकू घ्या कोणी काळा मणी, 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 कुंकू घ्या कोणी काळा मणे, कुंकू घ्या कोणी काळा मणे, कुंकू घ्या कोणी काळा मणे, कुंकू घ्या कोणी काळा मणे.
ए अहम वाग्या सोहम वाग्या प्रेम नगराद्वारी.
हे सावध होनी भजनी लागा देव करा कैवारी.
ए मा
माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची माझ्या मल्हारीची वारे, माझ्या मल्हारीची माझ्या
ए ए काया रात्री तळपत होत तिच्या रूपाचं ऊन. ए काया रात्री तळपत होत तिच्या रूपाचं ऊन.
हे काळ्या राती तडपत होत तिच्या रूपात ऊन, काळ्या राती तडपत होत तिच्या रूपात ऊन, अशीच देखणी होती का मुसलमानाची सून, हे अशीच देखणी होती का मुसलमानाची. हे त्या तरुणीला म्हणाला, त्या तरुणीला आई म्हणाला, राजा तो शिरवान, राजा तो शिरवान. म्हणून आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान,
आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान,
हे आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. पिंगळा माघारी बोल बोलत देगा, पिंगळा माघारी बोल बोल, हे पिंगळा ग बाई पिंगळा ग, पिंगळा ग बाई पिंगळा,
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा.
अबघा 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 दागड निघा ग, अबघा दागड निघा ग, अबघा दागड निघा ग.
अवघा दागड निघा ग.
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी
टाळी वाजवा टाळी हा. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
हे विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 माझा, माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
हे राधे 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 राधे
ओ राधे राधे ओ राधे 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 ओ राधे.
टाळी वाजवा टाळी हा. राधे राधे वो राधे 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 वो राधे राधे
ओ राधे राधे ओ राधे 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 ओ राधे राधे
राधे हे जोर से बोलो राधे राधे, प्यार से बोलो राधे राधे,
जोर से बोलो राधे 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 राधे।
हे जोर से बोलो राधे राधे, प्यार से बोलो राधे
जोर से बोलो राधे राधे, प्यार से बोलो राधे।
राधे राधे ओ राधे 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 ओ राधे राधे
राधे राधे ओ राधे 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 ओ राधे
राधे राधे ओ राधे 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 ओ राधे राधे
ओ राधे राधे ओ राधे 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 ओ राधे राधे।
बोला गोपाल कृष्ण भगवान रेणुका माता की जय.
एका जनार्दने ऐसा ज्याचा नेम, तो देवा परमा पूज्य जगी. नाथ महाराज म्हणतात की माणसाच्या ठिकाणी नेम आहे, पण पशु पक्षाच्या ठिकाणी नेम नाही. म्हणून माऊली महाराज सांगतात की नित्य नियम नामे त्रोपानी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जावई. म्हणून एकादशी धरायच्या, एकादश, चतुर्थी, सोमवार, मंगळवार म्हणून धरायच्या सर्वांनी. पण काय धरीतच नाही. जो नित्यनाम करतो त्याच्याजवळ देव असतो, म्हणून नित्यनेम करायचा. विठ्ठला.
बार कुमारी जय जय बार कुमारी जय जय बार कुमार जय जय बार कुमार जय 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 बार कुमार जय जय बार कुमार जय जय बार कुमार.
विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई बार बार कुमार कुमार.
माझे गुरुवर्य हरिभक्त पारायण श्री माऊली महाराज मदने, वारकरी शिक्षण संस्था मंठा यांच्या कृपेने व आशीर्वादाने, तसेच साधू संतांच्या आशीर्वादाने, आई वडिलांच्या आशीर्वादाने, आजी आजोबाच्या आशीर्वादाने मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. जे चांगले शब्द आहेत ते माझ्या गुरुचे शब्द आहेत, जे वाईट शब्द आहेत ते माझा वाणीचा दोष आहे. तसंच मी माता भगवंताच्या भगवंताच्या चरणी अर्पण करून सेवेला पूर्ण विराम देते.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
जय जय ज्ञानेश्वर माऊली.